राम राम पाहुणे.
राम राम.
काय चाललंय?
काय नाही, बसलो.
काय बसलेलं निवांत, काय भानगड?
बसलोय, पाऊस पाणी आहे ना, काय व्हाय ना.
पाऊस तर आमच्याकडे नाही बसवाय रे.
हा ना, कपाशा झाल्या लावल्या पण पाऊस आहे ना.
नाही, अहो यंदा अवघड गणित आहे पावसाचं. कसं काय आमच्या इकडंच काय कुठं चाललंय कुठं नाही.
काय मग, भावाला पोरगी पाहायचं काम चालू आहे सध्याला.
असं का?
हा.
काय लागला का ठेपा?
त्या पण नाही लागला अजून.
नाही का?
हा हा.
आयला हाय राव एक ठिकाणी बरं का पाहुणे, पण आता काय पोराचं शिक्षण किती झालंय?
15वी झालेलं आहे.
अरे वा, मस्त शिकलं बेटे पोरग.
हा, पण शिकलेली पोरगी लागते आम्हाला.
अरे देव पोरगी आज हाय, पोरी शिकण्याला जास्त आहेत.
पेपर बिपर दिलेले आहे तिने, आता सध्या होईन त्या काहीतरी जॉबला लागणच.
असं आणि हाय बरं का, एक मित्राची मुलगी आहे आपल्या.
हा.
तुम्हाला पत्त्याची भेट घ्यावं लागेल मग पाहुणे.
बरं बरं, घेऊ ना भेट. तुमचं काय चाललं सध्याला?
आमचं काय नाही पाहुणे, आता कसं आहे शेती यंदा काय शेती साथ देईल म्हणून काय गॅरंटी नाही. चला हाय पोरगी बरं का, पण तुम्हाला जावं लागेल तिथं.
जाऊ ना आपण. कोणत्या गावला आहे पण ते?
जेऊरला.
जाऊ मग आपण, जाऊ मग तुम्हाला नेऊ.
बरं बरं बरं, चालेल, जाऊ ना मग.
हा.
आयल पाहुणे, पण मला जमणार नाही यार, पण तुम्हाला ॲड्रेस देतो, मोबाईल नंबर देतो, तिथे जा.
कशामुळे नाही जमणार बरं?
नाही, काम आहे थोडीशी, आमच्या मागे उद्योग आहे, त्याच्यामुळे नाही जाणार.
मग तुम्ही असते तर बरं झालं असतं.
नाही नाही नाही, आता तुम्हाला कसं आहे, आम्ही सांगितलं त्या या नंबरवर तुम्ही फोन करा आणि बघा काय होतंय काय नाही तुमचं.
बरं बरं, पत्ता बित्ता मग त्याच्या वही कागदाच्या याच्यावर लिहून घेऊ मग आम्ही.
चालेल ना, चालेल ना.
हा, आहे का नाही मग त्यांना?
मग कधी जाणार तुम्ही काय?
सोमवारी जाऊ आता. आज कोण वार आहे? आज गुरुवार आहे ना.
हा.
सोमवारी जाऊ मग.
बरं बरं,
आहे का नाही?
चलो का पाहुणे, येतो आता, टाइम झाला.
बरं बरं, या मग. काय काय चहा पाणी घ्यायचा?
चहा नका चहा नका. या का?
आहे ना. गाडी आली.
हा, काय गाडीत जायचं ना गाडीवाला.
हो, थांबा थांबा. एवढा ॲड्रेस सांगता का?
बाई, हा पत्ता तर इंग्लिशमध्ये आहे. मला तर इंग्लिश वाचता येत नाही. जाऊ दे, काहीतरी चुकीचाच देते पत्ता सांगून. उगं कशाला हाताने बद.
इथून ना सरळ जा आणि इकडं असं राईटला वळा.
पत्ता सांगता येईल का?
आली तर इंग्लिश मध्ये राव, बघ रे, काय सांग बरं.
ते इंग्लिश मध्ये बा, मला पण वाचता येणार. हे वाचून सांग रे.
तिथं माझ्या घरचा पत्ता आहे. चला, मी तुम्हाला माझ्या घरी घेऊन जातो.
हम्म. नंतर ना थोडं.
काका, पाहुणे आले, पाणी आण.
बाई, हा भाऊ कोणला घेऊन आलाय? बाई, हे तर तेच माणसं आहेत. त्यांना तर मी पत्ता चुकीचा सांगितला होता. म्हणजे सकाळी मला जे पाहुणे पाहायला येणार होते ते हेच तर नाहीत ना? बाई बाई, आता काय.